सध्याच्या घडीला मराठा समाजाला महाराष्ट्रात 10% आरक्षण आहे. त्याआधी एकदा आघाडी सरकारने 16% तर दुसऱ्यांदा फडणवीस सरकारने 12 ते 13% आरक्षण दिलं होतं. याआधी दोन्ही वेळा हे दिलेलं आरक्षण कोर्टात टिकलं नाहीये, तर तिसऱ्यांदा देण्यात आलेल्या आरक्षणाविरोधात सुद्धा कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. दुसरीकडे manoj jarange मात्र मराठा कुणबी एकच आहेत असा निर्णय घ्या आणि ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीवर ठाम आहेत. त्यांचं आंदोलन सुद्धा सुरू आहे. हे सर्व सुरू असताना मराठा आरक्षणाबाबत वेगवेगळे दावे सुद्धा केले जात आहेत. कुणी म्हणतंय की आरक्षण देताच येणार नाही, तर कुणी म्हणतंय की घटनेत बदल करावा लागेल. अशात माजी खासदार Haribhau Rathod यांनी Karpoori Thakur फॉर्म्युला वापरल्यास कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि मराठा समाजाला आरक्षण देता येईल असं म्हटलेलं आहे. याआधीही हरिभाऊ राठोडांनी मराठा आरक्षणासाठी अनेक फॉर्म्युले सांगितले होते. तसेच जरांगेंच्या मागणीला एका प्रकारे पाठिंबा देत ओबीसीतून उपवर्ग करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचं ते वारंवार म्हणत आहेत. हे सांगताना त्यांनी सांगितलेला ठाकूर फॉर्म्युला नेमका काय आहे तेही पाहूयात. Karpoori Thakur हे बिहारचे 2 वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. ते समाजवादी नेते होते. गरिबांचा नेता म्हणून त्यांची ओळख होती. 1978 मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी मुंगेरी लाल आयोगाच्या शिफारसीनुसार दुर्बल घटकांचा अतिमागास घटकांमध्ये समावेश करून या वर्गाला सरकारी नोकऱ्यांमध्ये 26% आरक्षण लागू केलं होतं. त्याचे उपवर्ग करून इतर मागास वर्गाला 12%, अतिमागास वर्गाला 8%, महिलांना 3% आणि उच्च जातीतल्या आर्थिक मागासवर्गीयांना राज्य सरकारच्या नोकऱ्यांमध्ये 3% आरक्षण देण्यात आलं होतं. या निर्णयाचा त्यांना निवडणुकीत सुद्धा फटका बसला होता. त्यांचं सरकार सुद्धा गेलं होतं. मात्र या फॉर्म्युलाची त्यावेळी चर्चा झाली होती. पुढे मंडल आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्रातही असेच उपवर्ग ओबीसीमध्ये करण्यात आले आणि भटक्या विमुक्त जाती जमातींना वेगळं आरक्षण दिलं गेलं. मागील वर्षीच कर्पुरी ठाकूरांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. हाच फॉर्म्युला हरिभाऊ राठोडांनी मांडलाय आणि एका प्रकारे मराठा समाजाला उपवर्ग करून ओबीसीतून आरक्षण द्यावं असं सांगितलंय. मागच्या वेळी जेव्हा जरांगेंचं आंदोलन पेटलं होतं तेव्हा माझ्याकडे मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला आहे असा दावा त्यांनी केला होता. यावेळी ते काय म्हणाले होते तेही ऐका.
नाही, हा प्रश्न खूप जटिल झालेला आहे आणि सर्वप्रथम मी क्लिअर करतो, सरळ सरळ OBCमध्ये टाकायला माझा विरोध आहे. म्हणजे उद्या तुम्ही सगळ्या मराठ्यांना कुणबी करून जर OBCमध्ये टाकलं तर 19%मध्ये त्याला माझा विरोध राहील. आणि म्हणून आपल्या जी जी मागणी आहे ती रास्त आहे म्हटलं तरी चालेल, फक्त ते सरकारला देता येऊन म्हणजे देता येत नाही आहे किंवा त्यांच्याकडे असा काही अभ्यासू काही मंडळी नाही आहे. मला वाटते की आपल्या देशामध्ये भारतरत्न Karpoori Thakur फॉर्म्युला जो ज्या फॉर्म्युल्यामुळे त्यांना भारतरत्न मिळालेला आहे तो फॉर्म्युला काय आहे की OBCचं सब कॅटेगरेशन करून सगळ्यांना आपापल्या लोकसंख्येप्रमाणे वाटून द्यायचं आहे.
वसंतराव नाईकांनी तेच केलं होतं, OBCमधून त्यांना भटक्या मुक्तांना वेगळं दिलं होतं. त्यानंतर शरद पवार साहेबांनी तेच केलं, धनगरांना वेगळं दिलं, वंजारांना वेगळं दिलं. तसंच कुणबी मराठ्याला वेगळं द्या ना तुम्ही, प्रश्नच मिटतो, कोणी कोणाचा धक्का लागत नाही. आणि हे देत असताना आपल्याकडे जे 32% आपण OBCला आरक्षण दिले आहे ते आपण 38% म्हणजे 6%च वाढवायचं आहे तुम्हाला, कारण 6% वाढवा तुम्ही, हा प्रश्न एका दिवसात मिटतो. आणि तेच मी सांगतो. आणि कारण मान्य मोदी साहेबांनी 2017 साली एक आयोग नेमला आहे, जस्टिस रोहिणी आयोग. त्याचा जिओ तरी बघा तुम्ही, 2017साठी जिओ म्हणजे आपण GR म्हणतो, सेंट्रल जिओ म्हणता, या जिओमध्ये रोहिणी आयोग नेमताना स्पष्ट म्हटलेलं आहे की 27% आरक्षणाचा जो लाभ आहे तो OBCमधल्या त्या दबंग जाती आहे, वेल ऑफ आहे, ते घेतात. आणि मोस्ट बॅकवर्ड ज्याला आपण बाराबुलतेदार आहे, अतिमागास म्हणजे नाविक, हातीवाडी, लोहार, सोनार, सुतार, विश्वकर्मा असं नाव दिलं मान्य मोदी साहेबांनी, त्यांना वेगळं आरक्षण द्या ना तुम्ही त्या 19%मधून, आणि नंतर कुणबी मराठाला एक करून त्यांना वेगळं आरक्षण द्या. हा प्रश्न अशा पद्धतीने मिटू शकतो.
अशा प्रकारे ओबीसींना असलेलं एकूण 32% आरक्षण 38% वाढवून मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो. उपवर्ग करून मराठा ओबीसींना आरक्षण देता येऊ शकतं, असा दावा हरिभाऊ राठोडांनी केलाय. आता या दाव्यावर काय चर्चा होते, यावेळी तरी हरिभाऊ राठोडांच्या मागणीकडे विशेष लक्ष दिलं जातं का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.